नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मी केलेली पुलंची हजामत, लेखक चंद्रकांत बाबूराव राऊत. अर्थात हा लेख आहे पुलंच्या न्हाव्याचा. जगाची गंमत करणाऱ्या या अवलियाची हजामत या बहादुराने केली आहे. पण ही हजामतही त्यांच्यासाठी एका देवपूजेपेक्षा कमी नव्हती. या देवपूजेची गोष्ट त्यांच्याच शब्दात. सकाळी नऊ साडेनऊची वेळ. विद्यार्थी सहाय्यक समितीचा एक विद्यार्थी दुकानाचे दार उघडून आत आला. तुम्हाला पु ल देशपांडे साहेबांचे केस कापण्यास बोलावले आहे. त्याच्या या वाक्याने माझ्या चेहऱ्यावर उमटलेले शंकेचे भाव पाहून सुप्रसिद्ध साहित्यिक पु ल देशपांडे यांचे केस कापायचे आहेत, त्याने पुन्हा एकदा आपले वाक्य पूर्ण केले आणि समोर बसलेल्या गिऱ्हाईकाचा कान माझ्या कात्रीत येता येता वाचला. आश्चर्य आणि आनंद यांच्या धक्क्यातून सावरत मी त्याला हो लगेच निघतो असे म्हणालो आणि समोर बसलेल्या गिऱ्हाईकाकडे आरशात पाहू लागलो. त्याच्या तोंडाचा झालेला चंबू मला स्पष्ट दिसत होता. पुलंचा निस्सीम भक्त असलेल्या त्या गिऱ्हाईकाला माझ्या इतकाच आनंद आणि आश्चर्याचा धक्का बसलेला होता. राहू द्या हो, माझे राहिलेले केस नंतर कापा, मला घाई नाही. त्याच्यात या वाक्यातून पुलंबद्दलचं त्याचं प्रेम व्यक्त होतं. तरीही त्यांना कसंबसं मार्गी लावून मी माझी हत्यारे गोळा करून बॅगेत भरली. त्या मुलाची आणि माझी ओळख सुप्रसिद्ध क्रिकेट महर्षी देवधरांच्या घरी केस कापावयास जात असे तेव्हापासून झालेली होती. त्यामुळे त्याने दिलेले हे निमंत्रण शंभर टक्के खरे असणार यावर माझा विश्वास होता. थोड्याच वेळात मी रुपालीमध्ये दाखल झालो. दारावरची बेल वाजवली. सुनीताबाईंनीच दार उघडले आणि या म्हणून हसत स्वागत केले. समोरच्या सोफ्याकडे बोट दाखवून त्यांनी बसण्यास सांगितले. थोडा वेळ बसा, भाई जरा नाश्ता करतो आहे, असं म्हणत त्या किचनमध्ये गेल्या. आपण आज प्रत्यक्ष पुलंना भेटणार याचा आनंद जेवढा झाला होता तेवढेच त्यांचे केस कापावयाचे या कल्पनेने टेन्शनही आले होते. अवघ्या महाराष्ट्राच्या लाडक्या व्यक्तिमत्वाच्या बाह्यदर्शनाची जबाबदारी आज माझ्यावर येऊन पडलेली होती आणि त्यात थोडाफार जरी फरक पडला तर उभा महाराष्ट्र मला माफ करणार नाही याची मला जाणीव होती. त्यामुळे मी काहीसा अस्वस्थ झालो होतो. इतक्यात किचनमधून सावकाश पावले टाकीत ते हॉलमध्ये आले. मी उठून त्यांच्या पायाला स्पर्श करून नमस्कार केला. त्यांनी हसून मला आशीर्वाद दिला. इतक्यात सुनीताबाई बाहेर आल्या. चंद्रकांत यांचे केस बारीक करून टाका म्हणून मला आज्ञा केली आणि त्या समोरच्याच सोफ्यावर बसून काहीतरी लिहिण्यात गर्क झाल्या.
त्यांचं लक्ष नाही असे पाहून फार लहान करू नका, थोडेच कापा, पु ल माझ्या कानात कुजबुजले. माझी अवस्था माझ्याच कात्रीत सापडल्यासारखी झाली होती. तरीही इतक्या वर्षाच्या व्यावसायिक अनुभवाचा वापर करून मी आपला मध्यम मार्ग निवडला. त्यांच्या ओरिजिनल छबीत माझ्या कात्रीने काही फरक पडणार नाही याची पुरेपूर काळजी घेत माझी केशकर्तन कला चालू केली. मधूनच एखादा फोन येत होता. पलीकडील व्यक्ती एकदा तरी पुलंना भेटण्याची कळकळीची विनंती करीत होती आणि सुनीताबाई त्यांना ठाम नकार देत होत्या. पहिल्याच दिवशी पु ल त्यांना पुलस्वामिनी का म्हणतात याचा अर्थ उमगला. त्यामुळे त्यांच्याविषयी इतरांचा गैरसमज होणे स्वाभाविक होते. परंतु त्यांना ज्यांनी जवळून पाहिलेलं आहे त्यांना त्यांच्या या वागण्याचा अर्थ निश्चितच समजला असता. खरं तर भाईंच्या तब्येतीची त्या अतोनात काळजी घेत होत्या. त्यांच्या खाण्यापिण्याच्या वेळा, औषधाच्या वेळा, विश्रांतीच्या वेळा या गोष्टींकडे त्या जातीने लक्ष देत होत्या. अधूनमधून त्यांना पुस्तके वाचून दाखवणे, लिखाण करणे, चर्चा करणे हेही चालूच होते. केस कापून झाल्यावर मी सुनीताबाईंकडे अभिप्रायाच्या दृष्टीने पाहिलं व वा छान म्हणून त्यांनी पसंतीची पावती दिली आणि माझ्या केशकर्तनकलेतील सर्वोच्च डिग्री प्राप्त केल्याचा आनंद मला झाला. कापलेले केस झाडून मी ते पेपरमध्ये गुंडाळू लागलो तेव्हा त्यांनी ते मला कचऱ्यातील कचऱ्याच्या डब्यात टाकण्यास सांगितले. पुढे हे काम त्यांची मोलकरीणच करीत असे. पण एक दिवशी असाच एक किस्सा घडला. त्या दिवशी मोलकरीण कामावर आलेली नव्हती. मी कापलेले केस एका प्लॅस्टिकच्या पिशवीत भरत असताना सुनीताबाईंनी पाहिले. चंद्रकांत, ते केस त्या प्लॅस्टिकच्या डब्यात टाका, त्यांनी आज्ञा केली. मला जरा विनोद करावासा वाटला. मी म्हटलं, नको, हे केस प्लॅस्टिकच्या पिशवीत भरून मी घरी नेणार आहे. त्यात एक चिठ्ठी लिहून ठेवणार आहे की हे केस सुप्रसिद्ध साहित्यिक पु ल देशपांडे यांच्या डोक्यावरील आहेत. त्याखाली त्यांची आता सही घेणार आहे आणि माझ्या घराच्या एखाद्या कोपऱ्यात पुरून ठेवणार आहे. पुढे मागे उत्खननात ते सापडले तर त्यावेळी त्यांच्या येणाऱ्या किमतीने माझ्या काही भावी पिढ्या श्रीमंत होऊन जातील. त्यावर पुलंसह सुनीताबाईही खळखळून हसल्या आणि म्हणाल्या, तो काय येशू ख्रिस्त वगैरे आहे की काय? मी मनात म्हणालो, मी काय किंवा इतरांना काय, तो ईश्वर पाहिला असेल किंवा नसेल, परंतु दैनंदिन जीवनातील संघर्षाला सामोरे जाताना पु ल नावाच्या या ईशाने लिहिलेल्या पुस्तकाचे एखादे जरी पान चाळले तरी व्यथित झालेल्या मनाला आपल्या शब्दांनी आणि शैलीने संजीवनी देऊन जगण्यातील आनंदाची आठवण करून देण्याचे सामर्थ्य त्यांच्या लेखणीत होते. म्हणूनच आम्हा मराठी माणसांचा तोच ईश्वर होता. शेवटी परमेश्वराकडे तरी आम्ही काय मागतो? एक आनंदाचं देणं. पुलंनी तर आपल्या असंख्य पुस्तकातून आम्हासाठी ते भरभरून दिलेलं आहे. तर मंडळींनो, पुलंच्या संगतीत राहून कटिंग करणाऱ्यांनी सुद्धा किती सुंदर विनोद केला ना. असे छान छान लेख, किस्से, विनोद ऐकण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.